तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं प्रणय विखारे ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी कसा दिसतोय, थोडे केस पीस काऊन आलेत. तर मी चाललोय आज खेळायला टर्फवरती, आमच्या मॅच आहेत. तर तुम्हाला मी तिकडे जाऊन सगळं सविस्तरपणे सांगतो. तसे 4-5 टीम पाडलेल्या आहेत आणि टर्फ पण तुम्हाला मी जाऊन दाखवतो. तर चला, कुठलाही वेट न करता ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. मी तुम्हाला सगळी माहिती सांगतो, कशी मॅच होणार आहे, काय होणार आहे. तर चला, वेट अँड वॉच. तर मित्रांनो, जय रागाई साई सोम टर्फ इथली आपली मॅच होणार आहेत. नवीनच झालेलं आहे, कुंभारखानपाडा डोंबिवलीत आहे. मी तुम्हाला लोकेशन दाखवतो. तर चला एंट्री करूया. बॅनर बिनर सगळे लावले ते बघा, असं टर्फ असणार आहे. सुधीरदा, त्याचाच टर्फ आहे दादाचा. ओम साई नमन मित्र मंडळ प्रीमियर लीग 2025 आणि टीमचे ओनर तेजस मोरे, संकेत कोलते.
मंडळ आपला आभारी आहे टायमावर आल्याबद्दल.
अजून कोणीच पोरं आणि भरपूर पोरं आहेत. किती पोरं आहेत टोटल?
80 80 वर आहेत.
80 पोरं आहेत. आणि किती टीम आहेत आपल्या?
8 टीम आहेत.
8 टीम आहेत. हे बघा, सगळं इथे सगळं आपण छापलेलं आहे. रॅबिट 11 एक टीम आहे, ओम साई 11 एक टीम आहे, श्री 11 त्याची टीम आहे,
नडा.
मनसे 11 त्या चेतनची टीम आहे, जितू 11 आपली आहे, माझी आहे, लोल्या भाई उर्फ डॉन,
आणि आमची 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 आमची.
श्री 11.
थांब थांब थांब,
अरे देव दाखव, रॅबिट 11,
अरे आपलं नाव फेमस करतो नको.
के 11. किती टीम आहेत बघा मित्रांनो. चला, सगळे पोरं आल्यानंतर तुम्हाला दाखवतो काय मजा असते टर्फवर. तर मित्रांनो, मेहनत चालू आहे, स्पीकर बिकर आणतायत पोरं, कारण का कॉमेंट्री असणार आहे. तेजस मोरे यांनी कॉमेंट्री मॅन पण बोलवलेला आहे. तर टर्फचे ओनर पण सुद्धा इथे मेहनत करतायत आणि दादांचा खूप आपल्याला सपोर्ट आहे. त्यांनी आपल्याला खूप कमीमध्ये टर्फ दिला आहे, कारण का आपल्याच मंडळात दादा असतो. आणि दादाचा खूप खूप धन्यवाद. 2-3 महिने झाले चालू करून ना दादा, 4 महिने झालेत. आणि समजा तुम्ही कुठे डोंबिवलीमध्ये सर्वनगर इकडे गरिबाचा वाडा आहे, इथे टर्फ चांगला बघा असेल मोठा, असं मतलब म्हणजे खूप मोठी जागा आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. मी खाली नंबर देतो टर्फचा, दादा ते आपला कॉन्टॅक्ट करायचा असेल ना तो नंबर देतो, तर तुम्ही त्यांना दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. दाखवलं मी बॅनर दाखवला ब्रो.
त्याच्यावरती नंबर आहे बरोबर.
हां हां, ते तुम्हाला मी दाखवला ना बॅनर, त्याच्यावरती नंबर आहे बघा, तुम्ही ते स्क्रीनशॉट काढून ते बघू शकता. तर हे बघा, खंडोबा प्रसन्न सुधीर म्हात्रे हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही टर्फ बुक करू शकता.
तर नाश्ता आलेला आहे मित्रांनो.
नाश्ता करून घ्या, इडली वगैरे मस्त खाऊन घ्या.
सर्वेश कोलते यांनी नाश्ता आणलेला आहे आणि विख्यात हांडोरे यांनी पूजा करण्यासाठी हार वगैरे घेऊन आले फोनवर बोलत बोलत. Tejas More, owner of the all the departments. पोरं इथे प्रॅक्टिस करतात. स्टम्पिंग नाही लावलेत, काय नाही लावलं तरी पण बॉलिंग बॅटिंग करतात. हे असे आमचे लहान पोरं. तर नाश्त्यासोबत चटणी आणलेली आहे. खूप मोठं योगदान तुमचं. चला, इडल्या आलेल्या आहेत. तर मस्त आहे की चटणी आहे. भाई आणि आम्ही चालू करतोय, कारण का आम्ही सर्वात पहिले आलेलो आहे. चालू झालेला आहे आमचा माईक चालू झालेला आहे मित्रांनो. एक नंबर असा नाश्ता मित्रांनो का आम्ही करतोय. त्यानंतर आम्ही आमचे टीमचे असे चौकार षटकार तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि या टीमला आम्ही हरवणार आहे. सगळं गेमचं मॅनेजमेंट अजिंक्य वारेकर यांच्या इथे उपस्थित झालेलं आहे. आज लेट आलेत पण ठीक आहे, उपस्थित झाल्याबद्दल खूप धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता
हॅलो हॅलो, ओम साई अनुनाद प्रीमियर लीग 2025 वर्ष पहिले ब्लॉगर बंटी विखारे यांचा हार्दिक हार्दिक स्वागत.
आता इथे बॅनर लावत आहेत. ते आधीच लावायला पाहिजे होतं, पण आमची पोरं थोडी.
आपल्या मंडळातील असे उत्कृष्ट असे ब्लॉगर आहेत. प्रत्येक स्पर्धेचे क्षण टिपण्यासाठी आज इकडे उपस्थित झाले आहेत आणि ते टीम मध्येही खेळणार आहेत. तर मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आणि सुधीरदाचा टर्फ आहे, आम्हाला एकदम कन्सेशन मध्ये चांगला टर्फ दिल्याबद्दल सुधीरदाचा अभिनंदन.
जसे एक बार बोलो सो दोस्त.
क्लोथ्स पहन के टर्फ पे कौन आता है खेलने के लिए? स्पोर्ट्स शूज किधर है? You don't have discipline how to play the cricket, then you don't right to play the cricket.
मित्रांनो, Because this is a वाडा, गरीबाचा वाडा.
Wada, you dominate the Wada. Wada is a Supreme Court judgment passed by the.
तर मित्रांनो, हे बघा, ट्रॉफी आणलेले आहेत आपण.
नाही ना टायमाला.
जे चांगले जिंकणार विनरला ट्रॉफी वगैरे देणार आहेत. मस्त की अशी एकदम बघा, एकदम मस्त. आणि मी एक ट्रॉफी मी घेऊन जाणार आहे.
सही है, सही है.
Man of the series, man of the match सगळं मीच होणार आहे.
टी शर्ट पण आहे सगळ्यांना.
टी शर्ट पण दिले, थांबा.
टी शर्ट पण आणि इकडे
तर मित्रांनो, हे बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समॅन आणि बेस्ट फिल्डरला असे टी शर्ट देणार आहेत. तर तुम्ही लास्टमध्ये ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो. फुल झणझणीत ब्लॉग बनवणार आहे. मित्रांनो, तुमची कुठली टीम आहे?
आमच्या टीमचं नाव आहे
बघा मित्रांनो, मित्रांनो बघा, हे असे असतात क्रिकेट लवर्स, त्यांना त्या स्वतःच्या टीमचं नाव नाही माहीत.
आम्हाला टीमची नावाची फरक नाही पडत.
टीम मेंबरमध्ये कुठल्या टीमचं आहे? मग चेन्नईची टी शर्ट का घातली आहेस? मग दुसरी घालून आला असतास. नावाने फरक नाही पडत ना, बरोबर की नाही? पॉईंट आहे की नाही? पोरं येत आहेत मित्रांनो, पोरं जमा होत आहेत हळूहळू. दर वेळीप्रमाणे रविवार असल्यामुळे सगळे पोरं झोपलेले आहेत. आणि आज अनिल, तुम्हाला माहिती मी मगाशी काय बोललो. तर चला आता आपण पूजा करून घेतोय. कुलते साहेब.
गावदेवी माते, तुझा उत्सव चालू आहे आणि या उत्सवाच्या कार्यकाळामध्ये ओम साई हनुमान मंडळाच्या वतीने या ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहे. ते करत असताना तुझा आशीर्वाद मिळावा, तुझी कृपादृष्टी या सगळ्या क्रिकेट प्रेमीवर राहावी आणि या क्रिकेटचा आनंद सगळ्यांना मिळावा या उद्देशानं ओम साई हनुमान मंडळाच्या वतीने या ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित केले.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
तुझ्या आशीर्वादासाठी तुझ्या भेटीला आम्ही या ठिकाणी आलो. त्यासाठी या नारळाचं फळ तुझं ठेवलेलं आहे, त्याच्यावर राजी होऊन हे क्रिकेटचे सामने एकदम खेळीमेळीच्या वातावरणात शांततेत आणि कोणाला इजा न होता होऊ देत ही तुझ्या चरणी प्रार्थना. त्यासाठी हा नारळ आम्ही ठेवला, तो पावन करून घे आणि क्रिकेटचे सामने चांगल्या प्रकारे होऊ देत.
आणि आमची पोरं IPL खेळायला जाऊ द्या, हे पण बोला.
हा
नाही तर आय काढून टाकाल.
PL ला जाऊया रात्री आहेत.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
साई हनुमान मंडळ प्रीमियर लीग 2025 हे आपल्या <clears throat> ओम साई मित्र मंडळाच्या हनुमान मंडळाच्या सर्व सभासदांनी मिळून ही क्रिकेटची एक लीग आयोजित केलेली आहे. ही प्रथम वर्ष असल्यामुळे याच्यामध्ये काहीतरी त्रुटी होऊ शकतात, पण सगळ्यांनी एकमेकाला सांभाळून घेऊन सामने योग्य रीतीने पार पाडावेत अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
बोल
25 या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, क्रिकेट हा विश्वातला सर्वात आवडता खेळ आहे आणि या खेळाचा आनंद इथल्या खेळाडूंना मिळावा, त्याचप्रकारे या ठिकाणच्या प्रेक्षकांना मिळावा या उद्देशाने या मंडळाने या ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित केले आहे. वर्ष जरी पहिलं असलं तरी त्यांचं नियोजन चांगलं आहे आणि नियोजन चांगलं असल्यामुळे बरेचसे मंडळ या ठिकाणी त्यांना समाविष्ट झालेले आहे. मी स्वतः या ठिकाणी उद्घाटनाला मला त्यांनी बोलवलं, मी माझ्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि इथल्या सगळ्या प्रेरणा शुभेच्छा देतो. तुम्ही चांगले खेळा आणि सगळ्यांनी प्रेमाने आनंदाने आणि सगळ्यांना आनंद मिळेल अशा प्रकारे खेळा आणि असंच तुमची एकजूट कायम राहू दे यासाठी मी एक गावदेवी चरणी प्रार्थना करतो की आपल्याला सर्वांनी खेळमीळच्या वातावरणात आनंदात आणि सगळ्यांना आनंद मिळेल अशा पद्धतीने खेळा आणि या छोट्या छोट्या खेळातूनच आपण मोठे मोठे प्लेअर निर्माण होऊ देत अशी गावदेवी चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, मी कामानिमित्त बाहेर गेलो जरा आणि या मित्राला सांगितलं मला ब्लॉगिंग शूट करायला, पण तो ब्लॉग शूट करत नव्हता. जाऊ दे, आता परत बॅक टू पवेलियन मी आलेलो आहे. थोड्याच वेळ कॉमेंटसुद्धा करणार आहे. माझे टीमचे संघ मालक जितू दादा यांनी मला टीममध्ये घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अजिंक्य वारेकर सध्या मॅनेजमेंट चालू आहे.
Amol
Score card master mind Vedant Dhanawade commentary करत आहेत. आणि अशा प्रकारे इथे विकेट झेल टिपलेला आहे, झेल टिपलेला आहे. हे खाली पण टेकला, हे खाली पण टेकला भावा. तर मित्रांनो जरा कॉमेंट्री ऐकतो कशी करतात ते, मग बसतो मी कॉमेंट्रीला. वेदांत धनावडेकडनं शिकतो जरा. आणि आम्ही टर्फच्या बाहेर बसलेलो आहे, सगळ्या मॅची चालू आहेत.
किती झाले बाबा? किती बॉल?
हा यश परबला गरम होतोय, कारण का त्यांचा पाण्याचा बिझनेस असल्यामुळे ते नेहमी पाण्यात बसलेले असतात.
1 बॉल 2 धावा.
धावा धावा लवकर धावा.
चौका इथे दणदणीत असा. किती झाले? 52.
मित्रांनो मॅच जोरात चालू झालेली आहे. नितीन शपथ, हे अशा प्रकारे शिव्या ते अवॉइड करावा अशी नम्र विनंती.
73,
सचिन पाटील खेळतोय. मित्रांनो तुम्ही ती मॅच बघितली असेल, पण आता मला दाखवता येत नाही, त्याच्यामुळे थोडं ॲडजस्ट करा.
75 आणि सुंदर अशी दांडी गोल.
हो दांडी गोल.
दीपेन सावंत.
कमिटीकडनं आहेत, कमिटीकडनं आहे. अमोल पांचाळ कमिटी संपर्क झाला. आपण त्या हिटमी बॅनरला हिट केल्याबद्दल कमिटीकडून 100 रुपयाचं पारितोषिक आहे. पण त्याच्यानंतर जो कोणी प्लेअर हिट करेल त्याला 50 रुपये पारितोषिक देण्यात येईल. चेतन शिंदे यांना विनंती करतो, अमोल पांचाळ यांना 100 रुपये कमिटीकडनं छोटीशी भेट वस्तू द्यायची आहे. धन्यवाद. टाळ्या होऊन जाऊ द्या अमोलसाठी.
तर मित्रांनो आता माझी मॅच आलेली आहे आणि आपण इथे काय चूज केलं आहे रे?
अजिंक्य वारेकर जिथे कुठे असतील स्कोर द्यायला या.
बॉलिंग चूज केलेली आहे आम्ही. तर मागाशी मी कॉमेंट्री करत होतो, मला खूप आवडतं कॉमेंट्री करायला. आणि इथे बघू शकता तुम्ही नितेश चौगुले माझ्या टीममधले प्लेअर आहेत, एक नावाजलेले प्लेअर आहेत आणि माझे बालपणीचे मित्रसुद्धा आहेत. MP मुंबईहून खास मागवलेले प्लेअर आहेत, अंड्या सोगा महाराष्ट्र नगरमधून मागवलेले आहेत. आणि आम्ही हे जे टीम पाडलेले आहेत त्याचा लाईक IPL सारखं आम्ही केलेलं आहे. 4 टीम, त्याच्यामध्ये संघ हा माझ्या टीममध्ये, हे आपल्या टीममध्ये नाही आहेत.
ओम साई 11 टॉस जिंकून बॉलिंग बाजीचा निर्णय.
मी जितू 11 संघ अपोजिट, तू जितू 11मध्ये. अरे बापरे, चला मस्त आहे की आता आम्ही बॅटिंग बॉलिंग करणार आहे. तुम्ही बघा मित्रांनो लास्टपर्यंत. हे चेन्नईवाले आहेत, दरवेळी हारतात. जाऊ दे आता मित्रांनो, जास्त नको काय. हे तू आमच्या टीममध्ये. तर आमच्या टीमचे ओनर यांनी मला विकत घेतलेलं आहे 500 कोटी रुपयांना. आशू शेलार 100 कोटी रुपयांना विकत घेतलेला आहे. MP 1 lakh कोटी यांना विकत घेतलेला आहे. नितेश चौगले यांना 20,000 कोटीला विकत घेतलेला आहे.
तेजस मोरे जिथे कुठे असतील यश परबला पाणी टाकायला सांगा.
आणि सोदाम सोगाम मस्त विकत आहे आम्ही.
बॅटिंग बॉटिंग हिटमॅन मित्रांनो, हिटमॅन दिसतो तुम्हाला. हिटमॅन इथे जर बॉल लागला तर डायरेक्ट 500 रुपये, 50 रुपये भेटतात आपल्याला. आणि डायरेक्ट डायरेक्ट मारला की षटकार आणि टप्प्याने गेला असेल तर चौकार आणि साईडला धावून रन आपल्याला इथे काढायचे आहेत.
ज्यांना कोणाला जेवण करायचं असेल, जेवण आलेलं आहे, जेवण करून घ्यावे,
चला
लवकरात लवकर जेवण करून घ्या. आणि प्रिशा 11 यांचं ओनर आगमन झालेलं आहे.
बंटी विखारे यांच्या संघाची जी मॅच आहे ती सुरू होत आहे. ते त्यांच्या संघाची बॉलिंग तुम्ही बघू शकता, सज्ज होताना उभे आहेत फक्त.
ओमसा 11 लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून
त्यांची फलंदाजी आली की तुम्हाला दाखवतो.
शॉट, आमच्या टीम मधून पहिला षटकार मारलेला आहे जीतू दादा आमचा ओनर.
एक चेंडू 8 धावा.
अरे यार,
सुंदर असा चेंडू निर्धाव.
वा what षटकार!
नो असेल इथे चेंडू.
जीतू दादा ने कमाल किया, डोंबिवली शहर को हिला दिया. ओ ओ वाह, what shot!
2 चेंडू 15 धावा.
ए गळ्या दळवी कोंबड्या पलवी. ओ
हे किती मारले सतरा?
वाव वाव वाव, इथे विकेट.
विकेट.
हे मी जाऊ का, कोण जाते? वाव वाव, ट्युबकचा मालक. वाव वाव, दोन ट्युबक घेऊन आलेले आहे आणि आज बॉल बॉल.
वाईड असा चेंडू.
वा, खेळतात हे मित्रांनो, हे खेळतात, हे डेलीवाले प्लेअर आहेत.
18, 4 चेंडू.
स्वप्नील दादा, वाव, कॅच होती पण सोडलेली आहे.
डेड बॉल, हा चेंडू डेड असेल.
बॉल पकडायची सवय नाही. आणि सुद्धा मस्त बॅटमॅन. सिक्स पाहिजे आपल्याला भाई, सिक्स सिक्स पाहिजे. रन सोड भाई, 100 पार आहेत.
शाही जा ना भाई, जा ना. अरे जा.
अरे दादा जा रे दादा, खाशील तर होशील यार, गरमी चालू आहे.
जा, मंडळाने फुल सोय केली आहे.
सोय केली आहे मंडळ तेजस मोरे त्यांनी आयोजित केलेल्या मॅच आहेत.
त्या आईला वैतागलो, हैराण झालो रे भाई.
आशू शेलार माझ्या टीममधला आहे, काय बोलू नका
आशू पुणी खेला पुणी गांड त्यांना फोडून टाक.
दुसरा चेंडू असा निर्धाव चेंडू.
मित्रांनो. मला चष्मा धापलाय बघा त्याने.
4 चेंडू 18 धावा.
RM बाजूला होता का जरा, आमचा ब्लॅकी फॅन्टी नाही दिसत आहे.
5 चेंडू.
बादशाह ट्युबक पॉवर.
पहिली ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर 30.
मित्रांनो कॉमेंट्री करतो जरा मस्तीमध्ये करतोय, असं काय ट्युबक बिबक नाही, नॉर्मल आहे. अंड्या काय नाव काय, विकास दांडोरे. कसं बसलाय बघा.
गोलंदाजी मार्कवरती सर्वेश कोलते
जितुदा जितुदा नो. आणि परत एक षटकार, चौका चौका.
आणि चौका. काय सुंदर असं स्वागत केलंय सर्वेश यांचं.
आर्यन आर्यन
नानू गेलाय, नानू गेलाय.
एक चेंडू 34 धावा
जितुदाच्या बॅट पण मस्त. सर्वेश कोलते. हा हा हा, कारण का ते बरेच मॅच खेळून आले, ते इथे टेक्निक दाखवतात.
आणि निर्धाव असा चेंडू. 2 चेंडू 34 धावा.
ओ ओ गुगली.
हा पण चेंडू निर्धाव.
त्यामुळे टॅप करा काका,
3 चेंडू 34 धावा.
टॅप करा, तो असंच फसवणार. वा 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 वा, गण्या पळ जरा पळ.
4 चेंडू
अंड्या मार याला, धुवून टाक अंड्या, धुवून टाक याला, अंड्या मारून टाक याला, दाखवा महाराष्ट्र नगरची पावर.
बॅटिंग होती तुला आता.
अरे यार माझी बॅटिंग चोरली मित्रांनो, बघा याने हावऱ्याने.
3 मध्ये जर एक विकेट आपण काढली तर मेहुल तात्या यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक असेल.
मी मोबाईल घ्यायला गेलो. शबाश शबाश, अरे शॉट, व्हाईट बॉल मस्त गोवर्धन दा मस्त.
आणि वाईड.
अजून 4-5 बॉल व्हाईट टाक बाबा, मस्त
66.
मस्त. वाव वाव जेल.
शेवटचा चेंडू आहे. वाईड असा चेंडू. अजून संधी आहे गोवर्धन यांच्याकडे. आणि रनआउट आलेला आहे. 100 रुपये लागू झालेले आहेत गोवर्धन यांच्यासाठी. आणि मेहुल काका यांनी गोवर्धनला 200 रुपये द्यायचे आहेत. आणि बॉलर प्रथमेश उर्फ पतू. नॉन स्ट्रायकिंग एंडवरती प्रणय विखारे. पहिला चेंडू निर्धाव. 59, 69, sorry. Pranay Vikhare vlogs striking एंडवरती.
धावांचा धावा टार्गेट आहे, लक्ष करायचं आहे प्रणय यांच्या 70 धावांचा लक्ष. 70 धावाचा लक्ष असणार आहे जास्त.
विलंब नाही करायचा.
नवीन बॅट्समन आलेले आहेत रोहित भुवन.
रोहित शेट्टी,
जेवले? तू जेवला बाबू? जा जेव जा. हा जा.
शॉट असताना चांगलं अशी बिल्डिंग प्रणय विकर यांची.
सुंदर असं शॉट, Not out. Pranay Vikhare उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण.
5 बॉल 17 धावा.
शॉट मस्त, परत एकदा चांगलं क्षेत्ररक्षण. ओव्हर थ्रो.
विकेश दांडोरे
प्रत्येक विकेटला 50 रुपये.
आणि विकास दांडोरे यांनी प्रत्येक जर विकेट घेतली त्यांच्या षटकामध्ये तर त्यांना 50 रुपये लागू होईल तेजस मोरे यांच्याकडून.
प्रत्येक विकेटला 50 विकेट. हा, फ्रंट फील्डला आलेले आहेत प्रणय विखारे. शॉट चांगला शॉट, क्षेत्ररक्षण पण चांगला.
सुंदर असा चेंडू दुसऱ्या चेंडूसाठी सज्ज
बोले 50 रुपये, 50 रुपये खात्यात टाकलेले आहेत.
तेजस मोरे.
खाता खोललाय 50 नी.
मावा मावा 2 5 मावा आले. विकास दांडोरे यांना तेजस मोरे यांच्याकडून 50 रुपये लागू झालेले आहेत.
आणि हे शिंदे आडनाव आहे ना निलेश ना, निलेश नाव शिंदे ना. आणि निलेश शिंदे असताना बॅटिंगला आलेले आहेत. आणि बॉल! आणि 100 रुपयाचा खाता, दुसरी विकेट पाठोपाठ. 100 रुपयाचा खाता खोलता येणारा,
आता तेजस मोरे यांच्याकडून
100 रुपयाचा खाता खोललेला.
हॅट्रिक साठी
आणि छोटे छोटे पोरं भेटायला येत आहेत बॉलरला
100 रुपये लागू होतील.
हॅट्रिक घेतली 100 रुपये.
जर हॅट्रिक घेतली तर 100 रुपये लागू,
डायरेक्ट.
म्हणजे टोटल 200 रुपये होतील.
अरे 20 मावा येतील.
बॉल हॅट्रिक आलेली आहे. अख्खा स्टेडियम नाचत गाजत आलेला आहे. स्टेडियम नाच, स्टेडियम अख्खा पागल पागल झालेला आहे. स्टेडियम, स्टेडियम पागल झालेला आहे. स्टेडियम पागल झाला आहे. स्टेडियम, स्टेडियम पागल, स्टेडियम पागल झालेला आहे. असताना खतरनाकशी बॉलिंग. सगळे सीन कॅप्चर झाले.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी.
सगळे एकदम हार्ड अशी गोलंदाजी करताना हॅट्रिक घेतलेली आहे.
आता जर 6 बॉल अजून 3 बॉल 3 विकेट घेतले, आता 500 रुपये लागू.
500 रुपयाचा बाजार. अजून एकदा, अजून 3 बॉल बाकी आहेत, त्याच्यात सुद्धा त्यांनी ते 3 विकेट सुद्धा घेतले तरी त्याच्यात पण 500 रुपये लागू होतात.
जर सर्वांची विकेट गेली तर 200 रुपये पारितोषिक असेल विकास दांडोरेला.
आज आलाय का व्हिडिओ?
हा मग अरे पागल झाली सगळे.
जर शेवटचे 2 बॉल बाकी आहेत, जर दोन्ही बॉल विकेट घेतली तर श्रीहर मांजरेकर यांच्याकडून 500 रुपये लागू होतील.
पहिली हॅट्रिक आलेली आहे इकडच्या ओम साई हनुमान क्रिकेट लीगची 2025 मधली पहिली हॅट्रिक विके यांच्याकडनं आलेली आहे. नाव नाही माहिती. ओ चांगला शॉट आणि आउट आहे.
सुंदर असा
पागल
अजून पण संधी आहे. या बॉलला जर विकेट काढली तर तेजस मोरे यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक असेल.
शॉट आणि छगी.
षटकार. आता येत आहे गोलंदाज अनिकेत सोगम.
आणि इथे पाणी आलेले मॅच मध्ये प्लेयरसाठी पाणी. माझे दोन आहेत.
नंतर धावसंख्या धावफलकावरती 27.
आणि अनिकेत उर्फ अंडे आलेले आहेत बॉलिंगला. आणि सर्वेश कोलते बॅटिंग
18 बॉलात 43 पाहिजेत.
बॉल आणि याच यांची विकेट आलेली आहे. पब्लिक पागल परत एकदा.
पंच पंच
आणि विकेट विकेट याच तऱ्हेने
पंचांचा निर्णय, पंच निर्णय विकेट.
विकेट.
अनिकेत सोगम पहिला चेंडू विकेट. गणेश दळवी यांच्याकडे संधी आहे.
अंदाज गणेश दळवी यांचं वैशिष्ट्य असं की ते लेफ्टी आहेत पण बॅटिंग रायटी करतात. आग्या
4 चेंडू 27 धावा.
त्याच्यात पण ते एक बॉल बॅटिंग
काय नाही, चालतं चालतं. त्यांनी सगळी कामं त्यांनी डाव्या हाताने करतात, बॅटिंग उजव्या हाताने करतात बस.
अनिकेत सोगम यांच्याकडून सुंदर असं गोलंदाजी चालू आहे.
आणि हा जो गोलंदाज आहे तो खूप प्रभाव पाडून गेलाय फलंदाजी टीमवरती आणि प्रत्येक षटकारात 100 रुपये लागू आहेत.
आणि आणखीन एक विकेट रनआउट काढलेलं आहे हॅट्रिक वाल्या बॉलरने विकास. 8-9 मॅच.
5 चेंडू 27 धावा.
बघू आता कोण येत आहे, कोण या बॉलरला तोड देऊ शकतो बॅटिंगच्या हिशोबाने बघायला लागेल. आणि हा चांगला असा शॉट, एक धावा मिळेल.
सुंदर असा शॉट. समोरच्या टीम
12 बॉलमध्ये 42 धावांची गरज. आणि 12 बॉल होण्याची शक्यता आहे, पण बॅटिंग टीमवरती दबाव तर जाम पडलेला आहे, कारण विकेटवर विकेट आणि बॅट्समन बॅट स्विंग करताना एकदम हार्ड.
12 बॉल 42 पाहिजेत अजून. गेम चेंजर कोण होतोय बघूया सामन्यातला.
सो मित्रांनो, मी आता आलेलो आहे घरी. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.